खोटं सोनं बँकेत तारण ठेवून लाखोंची फसवणूक. खेडमधील एका बँकेची मोठी फसवणूक. सदतीस लाख रुपयांची झाली फसवणूक. बँकेच्या सोनारासह दहा जणांवर गुन्हा दाखल. खोटं सोनं बँकेत तारण ठेवून बँकेची तब्बल सदतीस लाख पस्तीस हजार ऐंशी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बँकेच्या सोनारासह दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेडमधील एका बँकेत हा प्रकार घडला आहे. या संदर्भात खेडमधील त्या बँकेच्या व्यवस्थापकांनी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार बुधवारी मध्यरात्री रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड पोलीस ठाण्यात बँकेच्या सोनारासह दहा जणांवर भादवीचा कलम चारशे नऊ, चारशे वीस आणि चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे खेडमध्ये सध्या एकच खळबळ उडाली आहे.